जळगाव जालना या बहुप्रतीक्षित रेल्वे मार्गाच्या कामाला अखेर गती मिळताना दिसत आहे. विशेष म्हणजे या प्रकल्पात जळगाव जिल्ह्यात प्रत्यक्षात भरीव आणि वेगाने काम सुरू झाले असून रेल्वे प्रशासनाने पुढील टप्प्यांची अंमलबजावणीही सुरू केली आहे. यामुळे हा प्रकल्प केवळ कागदावर न राहता प्रत्यक्ष जमिनीवर उतरू लागल्याचे स्पष्ट संकेत मिळत आहेत. या प्रस्तावित रेल्वे मार्गानुसार जळगाव भुसावळ रेल्वे मार्गावरील भादली स्थानकापासून जालना दिशेने नवा रेल्वे मार्ग निघणार आहे. त्या दृष्टीने रेल्वे प्रशासनाने आवश्यक तांत्रिक व भौतिक प्रक्रिया सुरू केल्या आहेत. या नव्या रेल्वे मार्गातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे पाचोरा जामनेर बोदवड रेल्वे मार्ग ओवाळण्याची रचना. रेल्वे अधिकाऱ्यांनी दिलेल्या माहितीनुसार हा मार्ग साडेतीस मीटर लांबीच्या ओव्हर रेल्वे ब्रिजद्वारे ओलांडला जाणार आहे. हा उड्डाणपूल नवीन पहूर रेल्वे स्थानकापासून सुमारे एक किलोमीटर अंतरावर उभारण्यात येणार आहे. पाचोरा बोदवड रेल्वे मार्ग हा आधीपासूनच वाहतुकीच्या दृष्टीने महत्त्वाचा असल्याने भविष्यात क्रॉसिंगमुळे गाड्यांच्या वेळापत्रकावर परिणाम होऊ नये यासाठी उड्डाणपुलाचा पर्याय निवडण्यात आला आहे. त्यामुळे दोन्ही मार्गांवरील रेल्वे वाहतूक स्वतंत्र आणि सुरळीत राहणार आहे. या उड्डाणपुलासाठी आवश्यक असलेली तांत्रिक डिझाईन आणि स्ट्रक्चरल प्लॅनिंग पूर्ण झालेली असून पुढील टप्प्यात प्रत्यक्ष बांधकाम सुरू होण्याची शक्यता आहे. महत्त्वाची बाब म्हणजे जळगाव जिल्ह्यात कामाला तुलनेने अधिक गती मिळत आहे. आवश्यक निर्णय, मंजुरी आणि प्रत्यक्ष अंमलबजावणी यामध्ये स्पष्टपणे वेग दिसून येतो. याउलट जालना व संभाजीनगर जिल्ह्यात अजूनही भूसंपादन व प्रशासकीय प्रक्रियांमध्ये विलंब होत असल्याचे चित्र आहे. एकंदरीत पाहता जळगाव जिल्ह्यात सुरू असलेली ही कामे पाहता हा प्रकल्प आता मार्गी लागण्याच्या दिशेने खऱ्या अर्थाने पुढे सरकत आहे असे म्हणावे लागेल. पुढील काही महिन्यात जालना जिल्ह्यातही याच गतीने काम सुरू झाले तर हा रेल्वे मार्ग संपूर्ण मराठवाड्यासाठी गेमचेंजर ठरू शकतो. यावर तुमचं काय मत आहे? कमेंटमध्ये नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच महत्त्वाच्या अपडेटसाठी Vatchalला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र.